महाराष्ट्र पोलीस छत्रपती संभाजीनगर, विशाल वाघमारे, रूपचंद माने वस्ताद मुंबई या सर्वांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
पुढील रिपॅचेस Jayjeet Gite Parbhani red costume, Rishikesh Lande Ahilyanagar blue costume तयार. 92 kilo repechage round. Jayjeet Gite Parbhani red costume, Rishikesh Lande Ahilyanagar blue costume. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होईल.
मदने साहेब, मॅट क्रमांक 1 वरती.
दगडू मामा पवार यांना आतमध्ये सोडा आणि अर्जुन आप्पा दातरंगे या दोघांना आतमध्ये सोडा तिथून.
मदने साहेब, मॅट क्रमांक 1.
आनंद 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 गुंजाळ माते मॅट आखाडा नंबर 1 वरती पाण्याची व्यवस्था करायची, पिण्याच्या पाण्याची. शिरूर हवेली,
वैभव माने, वैभव पाटील कोल्हापूर,
शिरूर नगर हवेलीचे
कोल्हापूर संघ व्यवस्थापक.
शिरूर हवेली मतदारसंघाचे आमदार माननीय पैलवान माऊलीआबा कटके व त्यांचे सहकारी पैलवान माऊलीआबा ताकवणे यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
सौरभ इगवे सोलापूर, 57 किलो माती विभाग. आपण माझा आवाज ऐकत असाल ताबडतोब माईकडे रिपोर्ट करा. सौरभ इगवे, वैभव पाटील.
आजच्या या चौथ्या दिवसाच्या सत्रासाठी उपस्थित आहेत कामगार केसरी पैलवान पंडित साबळे साहेब, तसेच उपमहाराष्ट्र केसरी पैलवान नामदेव भोसले, पैलवान सुदाम गावडे, पैलवान मत्ता अप्पा गायकवाड व पैलवान निखिल बाजारे या सर्व मान्यवरांचे आयोजक संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
चालू कुस्तीनंतर विश्वजीत पहलवान भंडारा लाल पट्टीमध्ये तयार व्हा. पृथ्वीराज रसाळ सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा. विश्वजीत बेंद्रे भंडारा लाल पट्टी.
तिकडचं पण झालं. शिरूर हवेलीचे दमदार आमदार माऊली आबा कटके यांचं सहर्ष असं स्वागत.
लौकिक सुर्वे पुणे शहर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि किरण पाडोळे धाराशिव निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. माती आखाडा क्रमांक 1 वरती.
संपलेल्या कुस्तीमध्ये दीपक देवकर नाशिक विजय.
पुणे येथील सुप्रसिद्ध पैलवान विलास इंगवले पैलवान यांचं सहर्ष असं स्वागत.
शौर्य, शौर्य कुठे? शौर्य. आनंद गुंजाळ, आनंद व्यासपीठावर पिण्याचे पाणी पोच करायचे. व्यासपीठावर पिण्याचे पाणी.
पैलवान संभाजी लांडगे, त्याचप्रमाणे अनिलजी लांडगे लोंढे यांचं सहर्ष असं स्वागत.
पैलवान महेश लोंढे व पैलवान अशोक मामा घोडके यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
मधने सर,
तिकडे जा, त्यांच्यासोबत मेडल घेऊन ये.
मधने
स्वप्नील, स्वप्नील शौर्यला घेऊन जा.
उमेश, उमेश पैलवान.
प्रेक्षकांनी खचाखच भरलेला स्टेडियम.
पैलवान अमोलजी आंग्रे यांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
नाही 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 नाही.
एक अटी तटीची लढत चालू आहे.
माती आखाडा क्रमांक 2 यावर पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो सुमतीलालजी कोठारी, राजू शेठ बोथरा, राजू शेठ एकाडे यांना विनंती करतो की त्यांनी माती आखाडा क्रमांक 2 वर उपस्थित राहायचंय.
विश्वजीत पैलवान भंडारा लाल पट्टीमध्ये या, लवकर वेळ लावू नका.
अशोक इतापे, आष्टी पंचायत समितीचे माजी सभापती यांचं सहर्ष असं स्वागत.
भंडारा टीम मॅनेजर आपला पलवान उपलब्ध होत नाही. माथेगड क्रमांक 2 वरती 70 किलो माती विभागामधल्या लढती चालू आहेत. भंडारा टीम मॅनेजर विश्वजित.
माती आखाडा क्रमांक 2 वर पुढची कुस्ती लावण्यासाठी सुमती शेठ कोठारी, राजू शेठ बोथरा, राजू शेठ एकाडे, त्याचप्रमाणे माऊली शेठ ताकवणे, संतोष शेठ भोसले,
आणि
विश्वजित बेंद्रे भंडारा
राजेंद्रजी एकाडे,
विजय पवार अहिल्यानगर लाल
पहिला पुकार आपल्यासाठी.
संपलेल्या कुस्तीमध्ये
कास्टूममध्ये या, सचिन काळे मुंबई उपनगर निळ्या
सर्जेराव बोत्रे, तुषार बोत्रे,
विजय बिचकुले सातारा लाल पट्टी विजय झालेला आहे.
कास्टूममध्ये या. संपलेल्या कुस्तीमध्ये काळीचरण सोलंकर सोलापूर हे पैलवानी.
बोदगे साहेब, संदीपजी बोदगे, माईक जरा थांबवा, माईक.
लौकिक सुर्वे पुणे शहर लाल पट्टीमध्ये चला.
एक मिनिट,
बोदगे साहेब,
किरण पाडोळे धाराशिव निळ्या पट्टीमध्ये चला.
सर्व माईक बंद ठेवा. एक मिनिट, गोंड सर बोलतायत.
महाराष्ट्र केसरी गटाचा पुढचा राऊंड बरोबर 6 वाजता सुरू होणार आहे. माती विभागाचे पैलवान आपण सुरुवातीला तयारीला लागा. महाराष्ट्र केसरी माती विभाग उपांत्यपूर्व फेरीच्या रंगतदार लढती बरोबर 6 वाजता सुरू होणार आहे.
माती आखाडा क्रमांक 2 वर माऊली शेठ ताकवणे, संतोष
तयारीला लागा पैलवान.
ए अभि अभि अभि, गोंड सर बोला.
शेठ भोसले.
विश्वजित
महाराष्ट्र केसरी गटाचे सर्व पैलवान बरोबर 6 वाजता माती विभागाच्या पहिल्या कुस्तीला प्रारंभ होईल उपांत्यपूर्व फेरीचा. ताबडतोब तयारी लागा आणि त्यानंतर गादी विभाग.
विश्वजित बेंद्रे भंडारा आपल्यासाठी दुसरा पुकार. भंडारा टीम मॅनेजर आपला पलवान उपलब्ध होत नाही. माथ्याकडे क्रमांक 2 वरती. आंतरराष्ट्रीय पंच, भारताचा 52 देशामध्ये प्रतिनिधित्व करणारे प्राध्यापक शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी दिनेशजी गुणसर यांनी आताच
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो महाराष्ट्र केसरी पैलवान रावसाहेब मगर, कामगार केसरी पैलवान पंडित साबळे, उप महाराष्ट्र केसरी पैलवान नामदेव भोसले, पैलवान सुदाम गावडे, पैलवान ममता गायकवाड, नितीन बाजारे व पैलवान माऊली यांना ताकवणे या मान्यवरांना विनंती करतो.
प्रशांत देशमुख लाल पट्टीमध्ये यायचा आहे. अमोल नागपूर निळ्या पट्टीमध्ये यायचा आहे.
पुकार दिलेल्या पैलवानांना विनंती आहे की त्यांनी माती आखाडा क्रमांक 2 वरती यायचे.
अंतिम आणि तिसरा पुकार विश्वनाथ बेंद्रे भंडारा गैरहजर असल्यामुळे
74 किलो रिपॅचेस सोलापूरचा
लौकिक सुर्वे पुणे शहर
पृथ्वीराज रसाळेला पुढे चाल देण्यात येते.
तुषार विजय.
लाल पट्टी आणि किरण पाडोळे धाराशिव निळी पट्टी.